कोणी आपलं म्हणल्याने आपलं होत नसतं आणि जे आपलं असतं ना ते आपल्यापासून दूर कधीच राहत नसतं आणि दूर कधीच जात नसतं. जे आपलं आहे ना ते आपलंच राहत असतं. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात तर कशी झाली होती तुम्हाला माहितीच आहे, पण हे अगोदरचा पार्ट होता आणि त्यानंतरचा हा सेकंड पार्ट. तर यानंतरचे मस्त असे टूरचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटणार आहेत, त्यामुळे तुम्हाला सबस्क्राईब करायचे आणि व्हिडिओ कंटिन्यू करायचे आहे. तर फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून आहे त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि राज नेहमी आनंदी असतो, तर असेच आनंदी आमचा वाढवण्यासाठी, सॅडनेस दूर करण्यासाठी, आमचा मूड चांगला करण्यासाठी आम्ही मस्त असं दूर असं टूरला कुठे चाललोत, ते तुम्हाला पुढं कंटिन्यू कळेल. तर राज खूप सारी लाडीगोडी लावत होता, ते पुढं बघा.
नेक्स्ट पार्ट ट्रॅव्हलिंगचा येणार होता नेक्स्ट पार्ट, पण थोडासा ब्लॉग राहिला त्यामुळे हा कंटिन्यू केला. चला तर मग निघालो होतो आपण आपल्या लातूरमधून बाहेर आणि माझं स्पेशल आणि फेवरेट हॉटेल गेलं पाठीमागं. मग काय, काही हरकत नाही आहे, पुढं सांगते काय झालं. हो हो आपण हॉटेलमध्ये चालू जेवणासाठी, पण नेमकं लातूरच्या हॉटेलमध्ये नाही बरं का. हे उजनी स्टार्टिंगला लागली आणि त्यानंतर लागलेली होती सर्वांना भूक, पण मी का हॉटेलमधलं जेवण कोणालाच नाही करू दिलं. हां, तिथली स्पेशल थोडीशी बासुंदी वगैरे आहे म्हणून आम्ही ते सगळं एन्जॉय केलं. आणि राजा तर खूप सारं जेवण तर मी घरूनच बनवून आणलेलं होतं, पण माझ्या जेवणाची तारीफ थोडीशी जास्तच होत होती असं मला वाटलं, कारण सर्व बोलत होते की तू तर हॉटेलसारखंच जेवण बनवलं. मग काय, आणखीन थोडीशी मी खूपच खुश झाली.
येतो.
मी एक्स्ट्रा कोणती भाजी द्यायची? सुकी द्यायची का ते? आ?
चला तर मग मस्त असे तिथले प्लेट्स घेतले आणि घरून मस्त असं जेवण बनवून आणलं होतं. मी सगळंच घेतलं होतं, राईसपासून ऑल मी म चटणी वगैरे हे सगळं काही घरूनच घेतलेलं होतं, कारण दररोज तर आता बाहेरचंच खायचं हे माहितीच होतं. तरी मला साधं जेवण किती आवडतं हे तुम्हाला माहितीच आहे. म्हणजे घरचं जेवण थोडंसं ऑइल आणि कमी मसाल्याचं, त्या पद्धतीने मला आवडतं तसं मी जेवण बनवून घेतलं सर्वांसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा.
तिकडे बघत तिथं.
त्यानंतर जेवण म्हणावं तसं आणि फुल झालं होतं. बासुंदी स्पेशल तिथली होती, पण खाऊ वाटत होती आणि नकोही वाटत होतं, तरीसुद्धा माझ्यासाठी ऑर्डर दिली आणि मला नको वाटायला होतं तर मी पूर्ण काही नाही फिनिश केलं, पण अर्धा फिनिश केलं. आणि राजनं स्वतःचं फिनिश करून नंतर बोलला, मी म्हटलं मला खाऊ वाटत नाही आहे, तर राज होता तिथे माझ्या हेल्पसाठी, म्हणजेच फिनिश करण्यासाठी हो बासुंदी. तर आपण पुण्याला गेलो होतो ना, तेव्हा याच ठिकाणी इथेच बासुंदी खाल्ली होती आणि ससे वगैरे जे पाहिले होतात ना, तो इथलाच ब्लॉग होता. म्हटलं कंटिन्यू इथला ब्लॉग करावा, इथे असेल ससे वगैरे. परत राज बोलला पाहायचे, पण ते काही तिथे नव्हते, कारण त्यांना मांजराने खाल्लं होतं असं तिथे सांगितलं गेलं आम्हाला. मग आमचा दोघांचाही मूड ऑफ झाला, कारण स्पेशल आम्ही तिथे त्याच ठिकाणी ते ससे वगैरे पाहायचे होते, त्याच्यासाठीच थांबलेलो होतो, पण ते काही आम्हाला दिसले नाही आहेत. तर लातूरमधूनच निघायला आपल्याला संध्याकाळची वेळ झाली आणि त्यानंतर आपण उजनीला थांबून मस्त असं जेवणसुद्धा केलं. आणि नंतर काय मग काढली ना झोप. रात्र म्हटलं तर झोपेचीच वेळ असणार ना हो, झोप काढली. आणि जेव्हा मी रात्री झोपत होते तेव्हा थोडीशी मेहंदी मी माझ्या हातावरती काढून घेतली. थोडंसं म्हणजे वाटलं मला मेहंदी वगैरे घरी काढावी, पण काही कामानिमित्त मला झालंच नाही आहे ते दिवाळीमध्ये वगैरे, म्हणजे स्टार्टिंगला पण लक्ष्मीपूजनाला पण मेहंदी काढायचं तसंच राहून गेलं आणि मूड पण इतका नव्हता. आता हे नव्हता म्हटलं मेहंदी नाही काढायची, पण थोडीशी बोटावरती काढून घेतली आणि मस्त अशी झोपून गेली. मग सकाळी उठली तर काय मस्त फ्रेश अशी मॉर्निंग झाली. Good morning family, Shri Swami Samarth. तर कसला मस्त व्ह्यूज आहे आणि कसलं मस्त थंडगार वारं सुटले बघा. इतकी छान मॉर्निंग वाटते ना, खूप फ्रेश फ्रेश असं वाटत आहे. तर झाली आता आमची मॉर्निंग आणि मला सुद्धा आता जाग आली. मग बोटाला बघते तर काय मेहंदीनं खूप छान असा रंग दिलेला होता, पण जितकी छान रंग देते ना तितकी लवकर सुटते का हे पण बघूयात आपण.
तर मी तुम्हाला म्हटलं आता कंटिन्यू म्हणजे जर तर पाहायला गेलं तर राजला तर मी कुठे लाँग टूरला अशी घेऊन गेलेलीच नाही आहे, कारण दूर मी त्याला कुठला प्रवास आत्तापर्यंत केलेलाच नाही आहे. सर्वात जास्त मोठा आणि दूरचा प्रवास जर कुठला म्हणायला गेलं राजसोबतचा, तर हा माझा फर्स्ट फर्स्ट ट्रॅव्हल होता. हा फर्स्ट माझा हा प्रवास होता राजसोबतचा, जितकं की दूर जायचं होतं. तर बघूयात राज पुढे कसा कसा करतो. तसं तर मलाही जास्त ट्रॅव्हलिंग सूट होत नाही, म्हणजे सहन होत नाही, पण आता राजला पण होते का नाही हेही मला बघायचं आहे. मी स्ट्रॉंग नाही आहे ट्रॅव्हलिंगमध्ये, म्हणजे खूप दूरच्या ट्रॅव्हलिंगमध्ये तर स्ट्रॉंग नाही आहे. तर राजही कसं आहे बघू आपण.
मला चांगली आहे.
हा मम्मा, किती मस्त वाटायला, फाईल फाईल फुलाला मस्त मस्त मस्त.
मस्त वाटायलंय.
हं.
आणखीन कसं वाटायलं? फ्रेश वाटायलं, छान वाटायलं.
हो. हो.
असंच फिरायचं आपण बाहेर, घरी नाही जायचं नाही.
हो. नाही.
हे फक्त चार पाच दिवस फिरायचं, सुट्टी आहे तोपर्यंत.
हो.
फोर डेज नंतर जायचंय ना घरी?
हो. हो.
स्कूल वगैरे असतात ना, मॅम ओरडतात.
हो. हो.
तर चार ते पाच दिवस आम्ही मस्त असे टूरला जाणार आहोत. तर पुढे कुठे कुठे जाणार आहोत ते कंटिन्यू तुम्हाला सांगतो. पण राजमध्येच बोलत होता, मम्मा मला बोलायचं, कारण त्याला खूप मस्त फिलिंग येत होत्या बाहेर, मस्त असा मूड झाला होता फ्रेश, ते तर मग तुम्हाला सांगत होता तो. तर थोड्याच वेळामध्ये आपल्याला आता स्टॉप घ्यायचा आहे, कारण रात्रपासून ट्रॅव्हलिंग चालू आहे आणि मॉर्निंग होत आलेली आहे. तर चहा नाश्ता वगैरे काहीतरी पाहिजेतच ना, आणि थोडासा फ्रेशनेस आहे म्हटलं तर काहीतरी झालंच पाहिजे स्पेशल असं वाटतं. तर आता आपण इथे स्टॉप घेणार आहोत आणि मस्त असं फ्रेश होऊन थोडंसं नाश्ता वगैरे करून घेणार आहोत. मग फॅमिली, या ब्लॉगमध्ये इतकंच. पुढच्या ब्लॉगमध्ये काय केलं, कुठे चहा नाश्ता वगैरे केला, तर स्टॉप आमचा फर्स्ट कुठे झाला हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ याच्यानंतरचा कंटिन्यू करा.